बद्दल आपले खूप आभारी आहे. हरकोल ग्रामस्थाबद्दल सर्व मान्यवरांचे हार्दिक आभार. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये मोटिवेशनल स्पीकर हा असतो एक, माहिती असेल तुम्हाला. ह्याचा एका दिवसाचा, एका तासाचा रेट असतो लेक्चरचा किती माहिती आहे? 50 ते 60 हजार रुपये. मी कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये कामाला SL इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, तिथे डॉक्टर बत्रा म्हणून असेल, त्यांच्या एका दिवसाच्या एका लेक्चरला आम्ही 70-70 हजार रुपये दिलेले आहेत. तर सर्वात पहिलं माझ्या गावातर्फे मी तुमच्या हार्दिक आभारी का म्हणतो माहिती आहे? कारण तुम्ही कुठलाही मूल्य, कुठल्याही प्रकारचं अनुदान न घेता आज तुम्ही 255 प्रोजेक्ट केलेत, त्याबद्दल सर्व गावातर्फे तुमचे हार्दिक आभार. आणि तुम्ही 255 नाही तर तुम्ही 555 प्रयोग करा, असे आमच्या सर्व गावातर्फे तुम्हाला शुभेच्छा. पण एक आहे, आज हे ज्या मार्गदर्शन जे आज केलेलं आहे सरांनी आणि इतरांनी, इतर मान्यवरांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे, प्रत्येक मुलांनी नंबर लिहून घेतलाय, फक्त तो नंबर कागदावरती ठेवू नका, प्रत्यक्ष त्यांना कॉल करा. मी तर कॉल करणार, कारण मला माझ्या माझ्या मुलासाठी करायचं आहे, माझ्या भाच्यासाठी करायचं आहे. कारण मला माहित आहे की आमच्या वेळेला हे करिअर मार्गदर्शन हा प्रकार नव्हता. हे थोडीशी दुर्दैवाची गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यामुळे कसं, कुणी कॉमर्सला जा, आर्ट्सला जा, जो सांगेल त्याप्रमाणे आम्ही साईडवरती गेलो, आम्ही त्याप्रमाणे ते शिक्षण पूर्ण केलं. मग आता तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, तुम्हाला मार्गदर्शक चांगले लाभलेले आहेत, त्याचा फायदा घ्या सर्वांनी. आणि सर आणि सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा गावातर्फे आभार. धन्यवाद.